सरकारचा महत्वाचा निर्णय, एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण, 1 जून पासून लागू होणार नवीन दर. तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. नमस्कार, मी आहे सारिका. SK Marathi news चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडरमधील बदलांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण या अंतर्गत सरकारने एलपीजीच्या किमती कमी केल्या आहेत आणि किमती कमी झाल्या आहेत. त्यामुळे तुम्हालाही एलपीजीच्या नवीन किमती काय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकारने एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून ग्राहकांना महागाईपासून दिलासा दिला आहे. सरकारने ग्राहकांना 50 रुपयांपर्यंत सूट दिली आहे. नवीन आर्थिक वर्षात सरकार एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती ठरवणार आहे. त्यामुळे सरकारने 19 किलो वजनाचा व्यावसायिक गॅस सिलेंडर जारी केला आहे. त्यामुळे सरकारने त्याची किंमत कमी केली आहे. पूर्वी हा गॅस सिलेंडर दिल्लीमध्ये 1795 रुपयांना मिळत होता आणि आता त्याची किंमत 1764.50 रुपये झाली आहे. त्याशिवाय कोलकात्यात त्याच व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1879 रुपये आहे. मुंबईत हीच किंमत 1770.50 आहे. चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर 1930 मध्ये उपलब्ध आहे. तर मंडळी, नवीन गॅसची किंमत 1 जून पासून लागू होणार आहे. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत ही घट झाली आहे. घरगुती गॅस सिलेंडरची किंमत पूर्वी 850 रुपये होती, पण आता ती 800 वर आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.